महाराष्ट्र शासनाने दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी आदेश पारित करून जन्म दाखल्याच्या वितरणावर स्थगिती दिलेली आहे आणि त्यामध्ये SITची नेमणूक झालेली आहे, त्यामध्ये चौकशी चालू आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आजपर्यंत त्या स्थगिती दिल्यापासून कोणकोणत्या गोष्टी घडलेल्या आहेत, काय काय गोष्टी समोर आलेल्या आहेत याबाबतची माहिती घेणार आहोत. तसंच आपल्याला जो जन्माचा दाखला आहे हा कधीपासून मिळायला सुरुवात होईल याबाबतची देखील माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर मग पाहू. नमस्कार, MAN WITH MULTI TALENT या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती जन्माच्या दाखल्याबाबतचे बरेचसे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत आणि त्यामध्ये बऱ्याच लोकांच्या सतत कमेंट येत असतात आणि त्या कमेंटला प्रत्येक वेळी उत्तर देणं शक्य नसल्यामुळं मी आज हा व्हिडिओ बनवत आहे की ही जी स्थगिती दिलेली आहे त्यानंतर काय घडलेलं आहे, काय काय आतापर्यंत झालेलं आहे आणि दाखला मिळायला कधी चालू होईल याबाबतची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. तर महाराष्ट्र शासनाने दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी एक आदेश पारित केला आणि त्या आदेशामध्ये असं म्हटलेलं होतं की जन्म दाखल्याच्या वितरणामध्ये घोटाळा झाल्यासारखा या शासनाला वाटतो आणि याच्यामध्ये चौकशी होणे आवश्यक आहे. यासाठी त्यांनी SITची नेमणूक केलेली होती आणि आता SITची नेमणूक करून आता त्याच्यामध्ये चौकशी चालू आहे. त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी FIR देखील दाखल झालेले आहेत. मालेगावमध्ये सुद्धा FIR दाखल झालेले आहेत, ज्यामध्ये बनावट कागदपत्रांचा वापर करून लोकांनी जन्माचे दाखले घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता याच्यामध्ये सुरुवातीला जी घटना घडली ती म्हणजे निलंबनाची घटना घडलेली होती. म्हणजे जे अधिकारी आहेत, जे कर्मचारी आहेत, ज्यांनी या ह्याच्यामध्ये स्कॅममध्ये या घोटाळ्यामध्ये सामील आहेत त्या सर्व अधिकाऱ्यांना, मग ते तहसीलदार असतील, नायब तहसीलदार असतील, अव्वल कारकून असतील किंवा लिपिक असतील, या सर्वांना निलंबित करण्याची कारवाई घडलेली आहे. आता त्यांचं निलंबन झाल्यानंतर त्यांना सह आरोपी म्हणून देखील त्यामध्ये त्या गुन्ह्यामध्ये सामील करण्यात आलेला आहे आणि तसं त्यासाठी बऱ्याच अधिकाऱ्यांनी अटकपूर्व जामीन घेण्याचा देखील प्रयत्न केलेला आहे, परंतु कोर्टाने त्यांचा अटकपूर्व जो अर्ज आहे तो फेटाळलेला आहे. त्यातील जे अव्वल कारकून असतील आणि लिपिक असतील यांना अटक देखील झालेली आहे. तसेच या चौकशी कामी विशेष सरकारी वकिलांची सुद्धा नेमणूक झालेली आहे. ते असे सरकारी वकील ज्यांनी बऱ्याचशा अशा ज्या मेजर इश्यू असतात, ज्या म्हणजे ट्रेंडिंगचे विषय असतात, त्यामध्ये त्यांनी ते काम पाहिलेलं आहे. असे सरकारी वकील, स्पेशलिस्ट वकील त्यांनी नेमलेले आहेत, जे पुण्यामध्ये जे कार ॲक्सिडेंट झाला होता, मायनर मुलाकडून झालेला होता, पोर्शे केस म्हणतो आपण, त्यामध्ये सुद्धा त्यांची नेमणूक झालेली होती. तर अशा पद्धतीने त्यांची आता नेमणूक देखील झालेली आहे. त्यामुळं आता लवकरात लवकर चौकशी पूर्ण होईल, लोकांना जे जन्माचे दाखले आहे ते लवकरात लवकर मिळायला सुरुवात होईल. कारण ज्यावेळेस स्थगित दिलेली होती त्या स्थगित देत असताना ज्यावेळेस आपण न्यूजपेपर वाचले होते, टाइम्स ऑफ इंडिया वगैरे याच्यामध्ये सांगितलं होतं की 6 महिन्याकरिता ही स्थगित दिलेली आहे. त्यामुळं आता जवळजवळ 1-1.5 महिना होऊन गेलेला आहे, थोडे दिवस राहिलेले आहेत. त्यामुळं त्या ज्या लोकांना उशिरा जन्माची किंवा मृत्यूची नोंद करायची आहे फक्त त्या लोकांसाठीच हा नियम लागू आहे. ज्यांनी ऑलरेडी जन्माचा नोंद लावलेली असेल, वेळेत लावली असेल, त्यांना दाखले मिळायला काय प्रॉब्लेम येणार नाही. फक्त ज्यांना आता 13(3) प्रमाणे जन्ममृत्यूच्या अधिनियमचे कलम 13(3) प्रमाणे अर्ज केलेले असतील किंवा करायचे असतील त्यांच्यासाठी हा स्थगितीचा फक्त म्हणजे फटका बसणार आहे. बाकीचे लोक काढू शकता. आणि यासच आपण आपल्या चॅनलवरती याबाबतचे आणखीन अपडेट देत राहू, त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.